की आपण नेमकं काय आता केलं पाहिजे. लहानपणी तुमच्यासारखं मी या मळ्यात राहायचो आणि मळ्यात असताना जेव्हा शाळेत जायचं मलाही जीवार यायचं आणि मी म्हणायचो की आज पाऊस पडावा, पाऊस पडला की माझी शाळा बुडेल. आणि ही मी प्रार्थना करायचो देवबाप्पाकडे की बा शाळा म्हणजे आज पाऊस पडला की शाळा बुडेल. आमची 75 वर्षामध्ये ही शाळा खरोखरच देवबाप्पाने एक दिवस प्रार्थना ऐकली आणि 2005च्या आसपास आमची शाळा खरोखरच बुडाली. पण शाळा बुडाली, पण त्या शाळेने आम्हाला बुडवलं नाही, आम्हाला तारून वर आणलं. ती अशी आमची तरुण शाळा आहे. ज्ञानदेव एक दिवस असे कोपीमध्ये लपून बसले, लोक निंदा केली लोकांनी आणि त्यावेळेस मुक्ताबाई बाहेर होत्या आणि मुक्ताबाईला वाटलं की आतमध्ये माझा ज्ञाना रुसून बसलेला आहे, ज्ञान आतमध्ये रुसून बसलेलं आहे आणि ज्ञान जर दीर्घकाळ रुसून बसलं तर जगाचं फार कल्याण होणार नाहीये. आणि मुक्ताबाई ताटीचे अभंग म्हणताय की तुम्ही तरुण विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आणि ही शाळा मध्ये असलेलं ज्ञान गेल्या 75 वर्षामध्ये, त्यावेळच्या आजचे जे 75 वर्षापूर्वी 1950 ला शाळेची स्थापना झाली, त्यावेळेस असणारे शिक्षक कदाचित आज हयात नसतील. त्यावेळेसचा पहिला विद्यार्थीही कदाचित आज कुठंतरी जिवंत असेल किंवा नसेलही, परंतु त्या शाळेमधून जो शिकलेला प्रत्येक जण आहे तो ज्ञान घेऊन बाहेर पडला, त्याने जग हे अधिक सुंदर केलं. आणि ही मुलं जी पुढं असणार आहे त्यांच्याकडूनही सुद्धा अधिक सुंदर जगाची अपेक्षा आहे. त्यांच्यातून ज्ञानबा, तुकाराम, एकनाथ, आईन्स्टाईन हे घडण्याची अपेक्षा आहे. त्यासाठी तुम्ही माता, पालक, आजी, आजोबा या सगळ्यांनी थोडंफार आतमध्ये डोकावून पाहिलं पाहिजे की मी आजोबा म्हणून माझ्या ह्या नातवांना काय देतोय, पालक म्हणून सुद्धा आपण ह्या मुलांना काय देतोय, सगळ्यांनी आपल्याला काय द्यायचं आहे हे सुद्धा नव्या जगामध्ये आपण नीट तपासून घेतलं पाहिजे. त्यासाठी मी मजा जरी करायची असली, मी तुमच्या बरोबर रात्रभर थांबणार आहे, परंतु माझ्या दोन गोष्टी आहे की ज्या सांगण्यासाठी माझा जीव तळमळतोय, त्या तुम्ही सर्वांनी शांतचित्ताने ऐकून घ्यावा, कारण की ते फार फायद्याचं आहे. तुम्हाला माहिती असेल की तुमच्यातलीच एक मुलगी, जी फक्त ह्या गावातलीच मुलगी आहे, तुमच्याच वयाची, सहावीला, काही मुलं सहावीला असतील, ती मुलगी कुठं गेली आहे याच्याबद्दल तुम्हाला एक कल्पना देतो. जगामध्ये सर्वात मोठा आणि सर्वात प्रगत देश आहे तो म्हणजे अमेरिका.
जगामध्ये अनेक विद्यापीठ आहे, हजारो विद्यापीठ आहे. त्या हजारो विद्यापीठामध्ये भारतातलं एक सुद्धा विद्यापीठ नाहीये. आणि तुमच्या गावातली मुलगी, तुमच्याच कुळात जन्मलेली मुलगी, ज्या वेळेस भारतातलं एकही विद्यापीठ नाही हे लक्षात घ्या, म्हणजे इथले जे डेप्युटी कलेक्टर, कलेक्टर बनतात ना, त्यांच्या पलीकडे काही गोष्टी ह्या गावात घडल्या आहे, ती माहिती देण्यासाठी तुम्हाला सांगतोय की तुमच्यात ते होऊ शकतंय, त्याच्यासाठी सांगतोय की तुमच्या गावातली एक मुलगी जगातल्या ह्या 100 विद्यापीठामध्ये जिथं भारतातलं एकही विद्यापीठ नाहीये, त्याच्यातलं पहिल्या क्रमांकाचं जे विद्यापीठ आहे मेडिकल सायन्ससाठीचं, त्याचं नाव आहे जॉन हॉपकिन्स युनिव्हर्सिटी, अमेरिकेतलं. आणि आपल्या गावातली मुलगी, जी फक्त तुमच्या गावातली आहे, फक्त माझ्या पोटी जन्माला आली आहे, ती मुलगी फक्त सहावीला त्या विद्यापीठात तिला प्रवेश मिळालेला आहे. ही जी टाळी आहे, आता मी जर म्हटलं की ती माझी मुलगी आहे, तर मी त्या धृतराष्ट्रासारखा राहीन. मामेके पुत्रम पांडुक पुत्रम, माझा पुत्र म्हणजे माझी मुक्ता आणि ही दुसऱ्याची मुक्ता, ही जेव्हा म्हणाल तर मी धृतराष्ट्रासारखाच आंधळा राहील. परंतु खरं पालकत्व केव्हा येतं की ज्यावेळेस हे पुत्र माझे आहेत आणि तीही पुत्री माझी आहेत, त्यावेळेस मी एक खरा पालक होऊ शकेल. आणि ती शाळेने, या शाळेने दिलेलं मला ज्ञान आहे. तुम्हाला माहिती असेल, आपण 6-7 वर्षापूर्वी 2017च्या आसपास इथं जमलो होतो आणि त्यावेळेस शाळेमध्ये काही सुधारण्यासाठी प्रोग्राम सुरू केले होते. बऱ्याच जणांनी त्यावेळेस टिंगलटवाळी केली, हे काही रिकामे धंदे करत बसू नका, आपले आपले कुटुंब सांभाळा, कशाला तुम्ही स्वतःचं कुटुंब सांभाळा, इथं कशाला येतात, तुम्हाला राजकारण करायचंय का, तुम्हाला काही पैसे खायचे का, इथपर्यंत सगळे आरोप झाले होते. अत्यंत त्यावेळेस मला खूप त्रास झाला. खिशातून म्हणजे लोकवर्गणीचे पैसे जे पूर्ण कामाला आले होते ते पैसे सुद्धा मला माझ्या खिशातून परत द्यावे लागले होते. परंतु मला माहिती होतं की जर माझा उद्दिष्ट नीट असेल तर गोष्टी चांगल्या घडतील. आणि नंतर काय झालं की या शाळा आज जी